श्री स्वामी समर्थ. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपतीच्या कपाळावर लावायला ही एक वस्तू. ही वस्तू लावल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करणार. तर आपल्याला काय करायचं, सकाळीच देवपूजा करून झाल्यानंतर तुम्ही दिवसभरामध्ये कधीही हा उपाय करू शकतात. याकरता आपल्याला एक वाटीमध्ये थोडासा शेंदूर घ्यायचा आहे, कारण शेंदूर हा गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आणि गणपती बाप्पांना शेंदूर अर्पण केल्यामुळे गणपती बाप्पा आपली कितीही कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण करतात. तर आपल्याला एक वाटीमध्ये शेंदूर घ्यायचं, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून त्याचं गंध हे तयार करून घ्यायचं आणि आपल्या उजव्या हाताच्या करंगळी शेजारीचं जे बोट असतं त्याला अनामिका म्हणतात. या बोटाने आपल्याला गणपती बाप्पांच्या कपाळावर शेंदूर हा लावायचा आणि त्यानंतर त्यावर आपल्याला पाच अखंड अक्षदा चिकटवायच्या. जेव्हा आपण गणपती बाप्पांच्या कपाळावर शेंदूर लावणार आहेत त्यावेळेस आवर्जून आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायची आणि त्यानंतर ज्या बोटाने आपण गणपती बाप्पांच्या कपाळावर शेंदूर लावल्या त्याच बोटाने आपल्या कपाळावर सुद्धा आपल्याला शेंदूर हा लावून घ्यायचा आहे.